सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पराभूत झालेल्या मठाच्या मालकाला परत मठाचा मालक करणे. पराजित मठपती प्रतिष्ठा. एका मठामध्ये एक संन्यासी राहत होते. त्यांना दोन शिष्य होते. एक शिष्य फक्त गुरूंची सेवादास्य करत होता, तर दुसरा शिष्य दुसरीकडे अभ्यास करत होता. असे बरेच दिवस चालले. बऱ्याच दिवसानंतर ते संन्यासी सरले व गुरुच्या संपत्ती प्रॉपर्टी साठी दोन्ही शिष्यांमध्ये भांडण सुरू झाले. एक म्हणू लागला की हा मठ व ही पुस्तके माझी आहेत, तर दुसरा म्हणे तुझा मठ व पुस्तके होऊ शकत नाहीत, कारण तुला वाचताच येत नाही. दोघांचा वाद सुरू झाला व काही केल्या मिटेना म्हणून सभा केली. म्हणजे गावातील प्रतिष्ठित मंडळी बोलावून त्यांच्या पुढे ही गोष्ट सांगितली. तेव्हा त्यांच्या साक्षीने परत पुस्तके आणली व ती सर्व मंडळी म्हणाली की ज्यांना हे वाचता येईल त्यांचाच मठ आणि पुस्तके, म्हणून ज्याने सेवादास्य केले त्याच्या हातामध्ये वाचण्यास दिले, परंतु त्यांना वाचताच आले नाही. मग दुसऱ्याच्या हातात दिले. त्यांनी चांगल्या प्रकारे पुस्तकाचे वाचन केले व सभेतील मंडळींनी मठ व पुस्तके त्या संन्यासी शिष्याला दिली व दुसऱ्या शिष्याला काढून दिले. असेच एक दिवस स्वामी त्या गावाला गेले व एका झाडाखाली आसनस्थ बसले असता ज्या शिष्याला काढून दिले होते तो शिष्य तिथे आला व नम्रतापूर्वक दंडवत करून श्रीचरणाला लागून घडलेली घटना दुःखित अंतःकरणाने स्वामींना सांगू लागला. तेव्हा त्या दयाघनाची कृपादृष्टी त्या शिष्यावर पडली आणि कृपामाऊली प्रसन्न होऊन त्या शिष्याला म्हणतात, तुझे स्थळ जिथे असेल म्हणजे तुमची बाजू खरी आहे, कारण तुम्ही गुरुची सेवा केली आहे, मठाचे व पुस्तकाचे जतन व सांभाळ केला आहे. स्थळ विषय बाजू. तेव्हा ते संन्यासी शिष्य म्हणतात, पण जी जी वाचून येणे म्हणजे मी कधी अभ्यासच केला नाही, त्यामुळे मला वाचता व लिहिता येत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्ही परत एकदा सभा बोलवा व पुस्तकाचे वाचन करा, तुम्हाला वाचता सुद्धा येईल, असा स्वामींनी वर दिला. मग परत सभा एकत्रित केली. आता सभा व स्वामींच्या साक्षीने परत पुस्तके आणली व ज्या संन्याशी शिष्याला काढून देण्यात आले होते त्यांना वाचण्याकरिता दिली आणि ते शिष्य चांगल्या पद्धतीने वाचू लागले. हे सर्व लोकांनी पाहताच आश्चर्यचकित झालेल्या लोकांनी एकी टाळी दिली, म्हणजे सर्वांनी एकदाच टाळी वाजवली व सर्वांचे एकमत झाले. मठ व पुस्तके त्या शिष्याला दिले व ज्याला पहिले मठ दिला होता त्याला तिथून काढून दिले. मग तो संन्यासी शिष्य आधी स्वामींना आरोगणा देत असे व त्याच मठाच्या ओढ्यावर स्वामी निद्रा करीत असत. आधीच सेवेचे अंग असल्यामुळे व स्वामींमुळेच मला हा मठ मिळाला व स्वामींनी मला ही जागा मिळवून दिली, त्यामुळे तो स्वामींना विसरत नसे. स्वामी तेथून बीजे करून निघाले म्हणजे त्या शिष्याला सोडून जाऊ लागले असता ते स्वामींना जाऊ देत नसत. असे बरेच दिवस झाले. जगाचा उद्धार करणारे स्वामी एका जागी थोडीच राहत होते. ही लीळा निरूपण करत असताना स्वामी म्हणतात, बाई शेवटी आम्ही त्या शिष्याशी भांडण करून मग पुढे मार्गस्थ झालो. अशा प्रकारे स्वामींनी त्या मठावर त्या शिष्याची प्रतिष्ठा केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.